तटकरेचं करायचं काय? तटकरेचं करायचं काय? अजित दादा, अजित दादा, त्या तटकरेचं करायचं काय? त्या तटकरेचं करायचं काय? त्या Suraj Chavan हरामखोराला करायचं काय? अजित दादा, अजित दादा.
राष्ट्रवादी मंत्र्याचं करायचं काय? राष्ट्रवादीच्या मंत्र्यांचं करायचं काय? तटकऱ्यांचं करायचं काय? तटकऱ्यांचं करायचं काय? Suraj Chavan मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. Suraj Chavan मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अण्णासाहेब जावळे,
आम्ही तुमचे मावळे.
अण्णासाहेब जावळे,
आम्ही तुमचे मावळे.
Ajit Pawar, Ajit Pawar.
प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष यांना निवेदन शेतकऱ्याच्या मागणी संदर्भात निवेदन देण्यासाठी गेले असता त्यांच्यावर राष्ट्रवादीचा गुंड जे आहे समजा Suraj Chavan यांनी अमानुषपणे असा त्यांच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रभर केल्यानंतर आणि स्वतः पक्षाचे प्रमुख अजितदादा यांनी त्यांना पक्षातून हकालपट्टी करून पक्षाच्या कुठल्याही संविधान पदावर ठेवणार नाही असा शब्द दिला, परंतु अजितदादांनी शब्द न पाळता उलट त्यांना पदोन्नती दिली. याच या गोष्टीचा निषेध म्हणून या ठिकाणी सकल समा मराठा समाज व शेतकरी पुत्र व अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष यांचा पुतळ्याचं दहन करून यांना जोडे मारो आंदोलन करून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अखिल भारतीय छावा संघटना राष्ट्रवादीचा कुठलाही कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये होऊ देणार नाही. या कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय छावा स्वस्थ बसणार नाही आणि सळो की पळो करून सोडणार आहोत.